गणपतीच्या दिवशी माझ्याकडे काही खास पाहुणे येणार होते. माझ्या डॉक्टर बायकोनं मला सांगितलं, तुझ्या अशिक्षित वडिलांना वरच्या मजल्यावरच्या खोलीत बंद करून ठेव. त्यांना नीट बोलता येत नाही, माझी इज्जत जाईल. मी हॉलमध्ये गप्प राहून फक्त मान हलवली आणि हे सगळं बाबांनी ऐकलं. त्यांच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. बायकोनं त्यांना वरच्या खोलीत बंद करून टाकलं. ते आध्यात्मिक पुस्तक घेऊन वर गेले. संपूर्ण दिवस खाली मेजवानी सुरू होती आणि वर बाबा उपाशी पडले होते. संध्याकाळी त्यांना घेण्यासाठी गेलो तर बाबा हे जग सोडून गेले होते. ते पुस्तक उघडत होते आणि त्यांच्या हातात एक कागद घट्ट धरलेला होता. मी तो कागद उघडून पाहिला आणि माझ्या अंगातून जणू प्राणच निघून गेले. कारण त्या कागदात लिहिलं होतं, आज माधवरावनं आपल्या मुलाच्या शिक्षणासाठी आपली लाडकी म्हैस, जिचं नाव छन्नू होतं, ती विकली होती. त्या पैशातून त्याच्या मुलाला प्रसादला शहरातल्या मोठ्या विद्यापीठमध्ये प्रवेश मिळाला होता. प्रसादचं स्वप्न होतं की तो अभ्यास करून डॉक्टर बनेल. बाबा, मी तुमचं नाव गर्वानं उंच करेन, असं प्रसादनं सांगितलं. तेव्हा माधवरावनं हसून त्याच्या खांद्यावर प्रेमानं हात ठेवला होता. फक्त तू मन लावून अभ्यास कर. मी माझं संपूर्ण आयुष्य तुझ्यावर खर्च केलं आहे. गोठ्यात आता छन्नूच्या जागी एक शांतता होती. अंगण मोकळं वाटायचं. सकाळी दूध आलं नाही की माधवरावांच्या बायकोच्या तोंडून एक सुस्कारा निघायचा, पण ती काही बोलायची नाही. का गप्प बसतेस? माधवराव विचारायचे. काय बोलू? जे आपण केलं ते फक्त एक आईवडीलच करू शकतात, ती शांतपणे उत्तर द्यायची. मुलाचं स्वप्न खूप महागात पडलं, माधवराव हसत बोलायचे, पण त्या हसण्यात एक खोल दुःख लपलेलं असायचं. दिवस गेले. आता माधवरावचं रोजचं आयुष्य नुसतंच चालू होतं, पण पूर्वीसारखी शांतता नव्हती. शेतात जायचं, परत यायचं, पण आतून एकटेपणा कायम असायचा. मुलाचे युनिव्हर्सिटीचे फोटो, मित्रासोबतचे सेल्फी, कधीमधी फोन कॉल्स, हे सगळं म्हणजे त्याच्या बलिदानाची किंमत होती. एके दिवशी माधवराव बायकोला म्हणाले, कळतं का गं तुला? काल शेतात सूर्य चमकत होता आणि मला असं वाटलं जणू छन्नू उभी आहे आणि माझ्याकडे बघते. मी म्हैसच नाही विकली, माझं मनही तिच्यासोबत गेलंय. त्याच्या बायकोने शांतपणे त्याच्या हातावर हात ठेवला. मन सुद्धा जीवाशी जोडलेलं असतं, ते असंच सहज निघत नाही.
तिकडे शहरात प्रसाद अभ्यासात गढून गेला होता. त्यानं युनिव्हर्सिटीच्या पहिल्या भाषणात सांगितलं, माझं नाव प्रसाद आहे. माझे वडील शेतकरी आहेत. त्यांनी स्वतःच्या सुखांवर मात केली, जेणेकरून मी माझे स्वप्न पूर्ण करू शकेल. सगळ्या लोकांनी टाळ्या वाजवल्या, पण त्याच्या मनाला माहीत होतं की त्या टाळ्यामागे लपलेलं आहे एक म्हशीची शांत निरोपाची नजर, एक आईचं मौन आणि एक बापाच्या डोळ्यात दडलेलं दुःख. माधवराव एकटेच बसून प्रसादचा युनिफॉर्म, त्यांची बॅग, जुनी पुस्तकं पाहत असायचे. हे सगळं आता फक्त तुझं भूतकाळ आहे. एकदा त्यांनी बॅगेतून एक जुना फोटो काढला, जो प्रसादनं लहानपणी काढला होता. त्यावर लिहिलं होतं, माझी छन्नू, माझी मैत्रीण. दिवस पुढे सरकत राहिले, पण माधवरावाचं मन थांबलेलंच राहिलं. त्यांना आता हे कळायला लागलं होतं की ही तर केवळ सुरुवात होती, बलिदानाची सुरुवात. आणि हा फक्त पहिला टप्पा होता. अजून बराच प्रवास बाकी होता. आतापर्यंत तुझी किंमत फक्त एका जनावरा इतकी होती. आता पुढे काय विकावं लागेल? हा प्रश्न त्याच्या मनात रोज वळवळत राहायचा, जसं काही एखादं दुःख पूर्ण होत नाही तसंच. रात्रीच्या शांत वेळी माधवरावाची बायको हळूच उठली, चुली शेजारी जाऊन बसली आणि एक मंदसा दिवा पेटवला. त्याचा प्रकाश खोलीभर पसरला आणि त्या उजेडात माधवरावांचा थकलेला चेहरा दिसला. ते बसलेले होते आणि एकटक पाहत होते त्या कागदाकडे, जणू त्यांच्यावर काहीतरी त्याच्या मनावर ठणाठणा करत होता. तो कागद होता प्रसादच्या पुढच्या सेमिस्टरच्या फीस बिलचा. यावेळेस 2 लाख रुपये. मागच्या वेळेस जी म्हैस विकली होती त्यातून तर फक्त सुरुवात झाली होती. आता हे स्वप्न पुन्हा त्यांच्या उंबरठ्यावर उभं होतं आणि त्यांची भूक वाढत चालली होती. बायकोने हळूच विचारलं, काय झालं? पुन्हा फी वाढली का? माधवरावनं फक्त मान खाली घालून हलवली, जणू आता त्यांच्यात बोलण्याची ताकद उरली नव्हती. आता काय विकावं लागणार माधवराव? माधवराव काहीच बोलले नाही. त्यांनी फक्त जुनं कपाट उघडलं आणि त्यातलं घराच्या मालकीचं कागदपत्र काढायला सुरुवात केली. हे नाही माधवराव, हे नको करू. हे आपलं घर आहे. आपण कुठे जायचं? त्याच्या डोळ्यात पाणी तरळलं. ते फक्त छप्पर जर माझ्या मुलाच्या स्वप्नासाठी वापरलं तर हे स्वप्न उंच जाईल. काही इतर वर्ष असती तरीसुद्धा मी आनंदानं हे घर गहाण ठेवायला तयार झालो असतो, कारण तो डॉक्टर होणार होता. एवढंच ना? असं म्हणून बायको शांत झाली, जणू कुणीतरी तिचा श्वास रोखला होता. या घरात तिनं आपलं तारुण्य घालवलं होतं. इथेच मुलांना वाढवलं होतं. भिंतीवर तिच्या हाताचे ठसे होते. छपरावर थंडीचं ऊन आणि उन्हाळ्यात चांदणं साठलेलं होतं. पण आता हे सगळं एखाद्या स्वप्नासारखं वाटत होतं.
दूर जातंय, हळूहळू विरतंय. काही दिवसांनी माधवराव शहरातल्या बँकेत बसले होते. समोर कर्जाचे कागद, कपाळावर घाम आणि मनात एक जड ओझं. कर्ज मंजूर झालं, घर गहाण ठेवलं गेलं. त्या पैशातून प्रसादची फी भरली गेली आणि त्याचं पुढचं वर्ष सुरू झालं. प्रसाद अतिशय आनंदात होता. आता मी प्रयोगशाळेच्या एका मोठ्या संशोधनात सहभागी होत आहे. डॉक्टर मला ओळखू लागले आहेत. माझं नाव युनिव्हर्सिटीच्या बोर्डावर झळकणार आहे, असं त्याने सांगितलं. माधवरावाने हसून ऐकलं, पण त्यांना प्रत्येक विटेच्या बदल्यात एक दिलं जातंय याची आतून जाण होती. महिने गेले, फीस वाढत गेले. आता शेजारच्या वस्तीतील जमिनीचा विचार सुरू झाला. गावातील ती जमीन जी माधवरावांनी कायम भविष्यासाठी जपून ठेवली होती, तीही विकली गेली. एक दिवस बायकोने विचारलं, माधवराव, कधी विचार केला का, जर तो डॉक्टर नाही झालास तर आपण कुठे जायचं? घर, जमीन सगळं तर संपलं आहे. माधवरावने तिचं बोलणं मध्येच थांबवलं. तू नक्की डॉक्टर होणार. मला देवावर विश्वास आहे आणि आपल्या मुलाच्या मेहनतीवर सुद्धा. प्रसाद आता युनिव्हर्सिटीमध्ये प्रसिद्ध होऊ लागला होता. मित्र बनले होते, भाषण होत होती, फोटो सोशल मीडियावर झळकत होते. एक नव्या वातावरण तो स्वतःला मोठं समजू लागला होता. एक दिवस त्याने फोनवर सांगितलं, एक मेडिकल सेमिनार मुंबईमध्ये आहे, खूप महत्त्वाचा आहे. नोंदणी फी 5,000 आहे आणि प्रवासाचं वेगळं. शक्य होईल का बाबा? माधवरावने मान खाली घालून होकार दिला. जरी खिशात फक्त 3,000 शिल्लक होते, तरी ते पुन्हा बाजारात गेले. जुनी भांडी विकली, एक शेळीचं पिल्लू विकलं आणि प्रसादला पैसे पाठवले. गावात लोकांमध्ये कुजबूज सुरू झाली होती. माधवराव सगळं विकतो आहे, मुलाच्या सपनामागे वेडा झालाय. काहीनं हळूहळू म्हटलं, देव करो आणि प्रसाद खरंच डॉक्टर होऊ दे, नाहीतर माधवरावचं सगळं काही बुडेल. बायको आता बराच वेळ गप्प राहू लागली होती. तिच्या चेहऱ्यावर सतत एक चिंता दिसायची. एक संध्याकाळी माधवराव एका कोपऱ्यात बसलेले होते. हातात एक जुना तांब्या होता, ज्यावर प्रसादनं लहानपणी स्वतःचं नाव आणि एक छोटंसं हृदय काढलं होतं. त्यांना आठवलं तो दिवस जेव्हा प्रसादनं पहिल्यांदा म्हटलं होतं, मी मोठा होऊन डॉक्टर बनेल, सगळ्यांना मदत करेल आणि तुम्हाला एक मोठी गाडी घेऊन देईल. माधवरावच्या डोळ्यात पाणी आलं. त्यांनी आकाशाकडे पाहिलं. हे देवा, माझं बलिदान व्यर्थ ठरू नये. आता तो क्षण आला होता जेव्हा शेवटचं शेतसुद्धा विकायचं होतं.
यावेळी माधवरावांचा आवाज थरथरत होता आणि कागदावर सही करताना हात थरथरत होते. तेवढ्यात बायको खोलीत आली आणि म्हणाली, बस झालं आता माधवराव. आता जर कुठे छप्पर उरलं असेल तर ते फक्त आकाशच. माधवरावने फक्त एवढंच उत्तर दिलं, शेवटचा सेमिनार आहे, हे एकदाचं पूर्ण होऊ दे. प्रसादला जेव्हा कळालं की त्याच्या वडिलांनी शेवटचं शेतसुद्धा विकलंय, तेव्हा काही क्षण त्याच्या चेहऱ्यावर शांतता पसरली. पण लगेचच त्याने स्वतःला सावरलं. बाबा, मी तुम्हाला कधीच निराश करणार नाही. माझी शेवटची परीक्षा मी पूर्ण तयारीनं देईन. माधवरावने मनापासून त्याला आशीर्वाद दिला. पण आता कुठेतरी एक विचित्र भीती खोलवर रुजलेली होती. जणू स्वप्न उधळून टाकण्यासाठी नियतीनं सावली पाठवलेली होती. त्या दिवशी उन्हाचं तापमान जास्त होतं. शेवटची परीक्षा होती. प्रसादच्या हातांना घाम फुटला होता आणि मनात अस्वस्थतेचं वादळ होतं. परीक्षेच्या दाराशी उभा राहून त्याने शेवटचं वाचन केलं. आईच्या आशीर्वादाची आठवण काढली आणि हळूहळू परीक्षा केंद्रात प्रवेश केला. त्याला माहीत होतं, ही परीक्षा म्हणजे फक्त मार्कच न गणित नव्हतं. हे होतं एक संपूर्ण प्रवासाचं उत्तर. तो प्रवास जो माधवरावांनी बलिदान देत बांधलेला होता. पण कधी कधी नियतीचं लिहिलेलं उजेडात दिसतं आणि स्वप्नांचे रंग फिकट होऊ जातात. परीक्षेनंतरचे दिवस, आठवडे, रात्री सगळं जागून स्थिरावलं होतं. माधवराव दर 2 दिवसांनी प्रसादला फोन करत, बाळा, कसा गेला पेपर? आणि प्रत्येक वेळी प्रसाद म्हणायचा, बाबा, देव सगळं ठीक करेल. माधवराव काहीतरी जाणवत होतं, खोल आत काहीतरी अस्वस्थ, न सांगता येणारं. ते आता अधिक वेळ प्रार्थनांमध्ये घालवत होते आणि बायको आधीसारखी शांत नव्हती, सतत चिंतेच्या सावलीत वावरायची. एक दिवस ती म्हणाली, जर देवाने आपल्याला उत्तरच दिलं नाही तर काय? माधवराव फक्त एवढंच म्हणाले, जे काय होईल ते त्याच्या इच्छेनंच होईल. निकालाचा दिवस आला नव्हता. प्रसादने मित्रासोबत संगणकावर निकाल उघडला, पण त्याला त्याचं नाव नव्हतं. क्षणात त्याचं सारं काळीज दडपून गेलं. जणू कोणी त्याच्यातला श्वासच काढून घेतला होता. मित्राने धीर देण्याचा प्रयत्न केला, अरे, काही नाही झालं रे. खांद्यावर हात ठेवून दिलासा दिला. पण त्याला माहीत होतं, ज्या स्वप्नासाठी त्याच्या वडिलांनी सगळं पणाला लावलं होतं, आता ते आतून पूर्ण तुटून पडलं होतं. तो दिवस फारच जड होता. प्रसादने माधवरावांना फोन केला, पण शब्द घशात अडकले. कसे बसे फक्त एवढं म्हणू लागला, मी पास झालो नाही. फोनच्या दुसऱ्या बाजूला संपूर्ण शांतता होती. बाबा, ठीक आहे बाळा, देव सगळं ठीक करेल. माधवरावाच्या आवाजात ती एक हरवलेली भावना होती. जशी एखाद्या योद्धा शेवटच्या लढाईत हरतो आणि शांतपणे हात गाळतो. त्याचा फोन ठेवला आणि तसेच जमिनीवर बसून राहिले. पक्षी आपापल्या घरटाकडे परतत होते.
सूर्य मावळत होता, पण माधवरावांचा चेहरा जणू काळाच्या बाहेरचा वाट पाहत होता, रंगहीन शून्यात हरवलेला. बायकोने काळजीने विचारलं, काय झालं माधवराव? ते फक्त हळूच म्हणाले, प्रसाद नापास झाला. बायको जणू स्तब्ध झाली, कुठेतरी तिच्या पायाखालची जमीन ओढून घेतल्यासारखी. आता आपण काय करणार? माधवरावांनी एक खोल श्वास घेतला. कदाचित तो काहीतरी नोकरी शोधेल. काही दिवसांनी प्रसादचा फोन आला. एका रुग्णालयात छोटीशी नोकरी मिळेल, असिस्टंट म्हणून. पगार कमी आहे, पण काहीच नाहीपेक्षा बरं आहे. माधवरावांनी खोटं हसत उत्तर दिलं, छान आहे बेटा, काम कधीच लहान नसतं. आतून त्याचं मन ओरडत होतं, ज्याचं स्वप्न इतक्या मोठ्या किमतीवर विकत घेतलं, त्याचं उत्तर हे नव्हतं. आता माधवराव आणि त्याची बायको दोघांनी गाव सोडण्याचा निर्णय घेतला. तिथं काहीच उरलं नव्हतं, ना जमीन, ना घर, ना धंदा. फक्त आठवणी होत्या आणि त्या प्रत्येक भिंतीत खोलवर रुतलेल्या होत्या, एक उदास सावलीसारख्या. काही जुन्या पेट्या, साधे कपडे आणि तुटलेले स्वप्नच, हाच त्यांचा उरलेला संसार. जुनं कुलूप लावलं आणि शेवटचं मागे वळून पाहिलं त्या दरवाजाकडे, ज्याच्या मागे त्यांचं पूर्ण आयुष्य राहिलेलं होतं. शहरात प्रसादने एका छोट्याशा भाड्याच्या घराची सोय केली. आई वडिलांना घेऊन आला. संपूर्ण प्रवासभर सगळे शांत होते. आईने एकदा खिडकीबाहेर पाहिलं आणि म्हणाली, या रस्त्यात माझं लहानपण दडलेलं होतं. आता मात्र हे सगळं अनोळखी वाटतंय. शहरातल्या एका छोट्याशा प्लॉटमध्ये सगळं नवीन होतं, पण मन मात्र जुन्या जखमांनी भरलेलं. प्रसाद दररोज सकाळी लवकर रुग्णालयात जात असे, संध्याकाळी दमून परत यायचा. माधवराव खिडकीबाहेर ट्रॉफिककडे पाहत बसायचे आणि मनात विचार यायचा, जिथं आयुष्यभर शेतात राबलो, ते आयुष्य आता सिमेंटच्या भिंतीत बंदिस्त झालंय. शहराची सकाळ गावासारखी नसते ना कोंबड्यांचा आवाज, ना मातीचा गंध, ना पक्ष्यांची चिवचिवाट. सकाळ जेव्हा गोडसर वाटायची, ते सगळं आता नाहीसं झालं होतं. इथं सगळं फक्त वेगवान होतं, भावना शून्य, थकलेलं. माणसाच्या चेहऱ्यावर आता फक्त मोबाईलचा उजेड दिसतो. आज प्रसाद आपल्या नोकरीत गुंतून गेला होता. रुग्ण, रिपोर्ट्स, औषध यात हरवला होता. त्याला वाटत होतं की तो कुटुंबासाठी पुरेसा आहे, पण प्रत्यक्षात त्याच्यासाठी वेळ काढणं त्याच्यासाठीच अवघड होऊन लागलं होतं. तुम्ही आता विश्रांती घ्या, मी संध्याकाळी थोडं सामान घेऊन येतो, तो म्हणायचा. पण संध्याकाळ यायची आणि तो रिकाम्या हाताने दमलेला परत यायचा. एक संध्याकाळी माधवरावांनी बायकोला म्हणलं, चल ग, छतावर जाऊया, शहराची संध्याकाळ पाहूया, कदाचित मन थोडं हलकं होईल. बायको थोडंसं हसून म्हणाली, इथं संध्याकाळ म्हणजे शांतता नाही, केवळ गोंधळ आहे. गावात मंदिरातून आरतीचा आवाज यायचा.
आठवतंय अजून? इथं तर सतत फक्त गाड्यांचे हॉर्न. काही दिवसांनी तिची तब्येत ढासळायला लागली. माधवरावने प्रसादला सांगितलं, बाळा, तुझ्या आईची तब्येत बिघडते, एखाद्या चांगल्या डॉक्टरला दाखव. प्रसादनं सरळसं उत्तर दिलं, बाबा, मी हॉस्पिटलमध्ये आहे ना, औषध घेऊन आलोय, वेळेवर घ्या बस. माधवराव काहीतरी बोलू पाहत होते, पण शांतच राहिले. कारण त्यांना जाणवत होतं, ज्याच्यासाठी सगळं गमावलं तो आज आईच्या डोळ्यातली ओलीसुद्धा समजत नाहीये. त्या रात्री पाऊस पडत होता. छतावरून पाण्याचे थेंब पडत होते. बायकोच्या खोकल्याचा आवाज आणि पावसाच्या थेंबाची टिपटिप या दोघांनी खोलीला एखाद्या शोकगीतासारखं करून टाकलं होतं. माधवराव बसून राहिला. बायकोच्या डोक्यावरून हात फिरवत राहिला आणि हळूहळू आतून ओसाड होत गेला. सकाळी तिला श्वास गडबडू लागला. तो तिचा हात धरून म्हणत होता, काही होणार नाही बायको, मनापासून प्रार्थना कर, देव आराम देईल. पण देवाला काहीतरी वेगळंच मंजूर होतं. सकाळी सूर्य उगवला, पण माधवरावाची ती बायको, जिने त्याच्यासोबत आयुष्याची रणरेतीत ऊन सहन केली होती, आता शांत झाली होती. तिच्या चेहऱ्यावर तोच शांत भाव होता, जो कदाचित गावातल्या जुन्या खोलीत बालपणाच्या झुल्याजवळ झोपताना दिसायचा. माधवरावच्या डोळ्यासमोर काळोख दडला. तो शांतपणे शहरात बसून राहिला. आता पावसाचे थेंब जमिनीवर न पडता थेट त्याच्या काळजावर कोसळत होते. प्रसाद दुपारपर्यंत आला. आईचा मृतदेह पाहून काही काळ शांत उभा राहिला. मग औपचारिकता अश्रू वाहू लागले आणि अंत्यसंस्काराच्या तयारीला लागला. बाबा, काळजी करू नका, मी सगळं सांभाळीन. त्या अंत्यसंस्कारात फारशी गर्दी नव्हती. जवळचे कोणी नातेवाईक नव्हते. काही शेजारी आणि माधवरावाच्या अपूर्ण प्रार्थनाचं पूजक. जेव्हा मृतदेहावर अंत्यसंस्कार होत होते, तेव्हा माधवरावाने फक्त डोकं खाली घातलं आणि म्हणाला, आता तुला या शहराच्या गोंगाटातून सुटका मिळाली. त्याच्यानंतर माधवराव खूप वेळ त्या स्मशानभूमीजवळ बसून राहिले. तू म्हणायचीस ना, हे स्वप्न आपल्याला बुडवतील, तू खरंच म्हणत होती. त्यानंतर ते पूर्णपणे गप्प झाले. जणू बोलणंच विसरून गेले. तो कोणाशी भांडत नसे, कोणतीच मागणी करत नसे. फक्त रोज सकाळी पुस्तक घेऊन बसत असे आणि दिवसभर बायकोची जुनी साडी मिठीत धरून एखाद्या कोपऱ्यात बसून राहायचा. एक दिवस प्रसाद म्हणाला, बाबा, आता गावाला जावं. माधवरावाने एक नजर मुलाकडे पाहिले. आता तिथं काय उरलंय? तू सगळं विकून टाकलंय. आता कदाचित माझे अंत्यसंस्कारही या शहरातच होतील. प्रसादच्या चेहऱ्यावर एका क्षणासाठी अपराधाची सावली उमटली, पण लगेच तो मोबाईलमध्ये गुंतून गेला. शहराच्या जीवनाने माधवरावाला आतून पूर्णपणे पोकळ करून टाकलं होतं. गावाची मोकळी हवा, मातीचा सुगंध, नीमच्या झाडाखाली सळसळ, हे सगळं आता फक्त एक स्वप्न उरलं होतं. आता उरल्या होत्या फक्त बंद खिडक्या, गुडघ्यांचा त्रास आणि झोप न लागणाऱ्या रात्री.
तो दररोज रात्री खाटेवर झोपताना बायकोचा फोटो बघायचा आणि हळूच म्हणायचा, "मी स्वप्नाच्या मागे सगळंच दिलं, पण हे कधीच समजलं नाही की स्वप्न कधी कधी मातीत दफन होतात." आता तो आयुष्याच्या अशा वळणावर आला होता जिथं ना कोणी इच्छा उरली होती, ना कुठली आशा. फक्त शांतता आणि मुलाच्या वागणुकीतील कोरडेपणा उरला होता. माधवरावच्या बायकोच्या निधनानंतर घरात जणू जीवनाचा प्रवाहच थांबला होता. खोलीत शांततेची किंकाळी ऐकू यायची. खिडकीबाहेरचं प्रकाशही अंधारासारखं वाटायचं आणि वेळ फक्त घड्याळात पुढे सरकत होती, मनात नव्हे. माधवराव दिवसभर शांत बसून राहायचा. प्रसाद सकाळी रुग्णालयात आणि संध्याकाळी आपल्या मोबाईलमध्ये व्यस्त असायचा. बाप आणि मुलाच्या दरम्यान ना भांडण होतं ना माया, फक्त एक अबोल अंतर होतं. अशाच दिवसांमध्ये रुग्णालयात प्रसादची ओळख डॉक्टर मिनल नावाच्या स्त्रीशी झाली. ती वयानं थोडी मोठी होती, पण व्यक्तिमत्वाने खंबीर आणि आत्मविश्वासी होती. आकर्षक आणि आर्थिकदृष्ट्या स्थिर होती. मिनल एक नामवंत सर्जनाची मुलगी होती आणि स्वतःच्या स्वभावाने निर्णयामध्ये ठाम होती. प्रसाद, जो आयुष्यात वारंवार मोडून पडला होता, तो त्या सशक्त स्त्रीच्या वागणुकीने प्रभावित झाला आणि हळूहळू दोघांमध्ये मैत्री वाढू लागली. मिनल प्रसादच्या गंभीर शांततेकडे आणि नम्र स्वभावाकडे ओढली गेली. एक दिवस तिनं स्कूटीवरून प्रसादला म्हटलं, "माझी आई म्हणते की मला एखाद्या श्रीमंत उद्योगपतीशी लग्न करावं, पण माझं मन सांगतं की तुझ्यात खरेपणा आहे." प्रसाद काही क्षण शांत राहिला. मग म्हणाला, "माझ्याकडे ना संपत्ती आहे ना प्रतिष्ठा. फक्त एक म्हातारा बाप आहे जो आता आजारी असतो आणि मी स्वतःही एका मोठ्या स्वप्नातून तुटून पडलोय." मिनल हसली, "तर मग आपली जोडी जुळेल. मी मजबूत आहे, तू इमानदार. माझ्या घराच्या भिंती तयार आहेत, फक्त नात्याची पायभरणी झाली नाही." काही दिवसांनी मिनलने स्वतः तिच्या आईवडिलांना तयार केलं आणि नातं मागायला पाठवलं. माधवरावने आधी आश्चर्याने प्रसादला बोलवलं. माधवरावने आधी आश्चर्याने प्रसादचं बोलणं ऐकलं. मग थोडा विचार करून म्हणाला, "बेटा, जर तुला वाटत असेल की ती तुझं आयुष्य चांगलं करू शकेल, तर माझ्या शुभेच्छा." माधवरावने मनात एक आशा धरली, कदाचित आता प्रसादला खरं घर मिळेल.